मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण औरंगाबाद म्हणजेच संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरबद्दल माहिती बघणार आहोत. चला तर स्टार्ट करूया. बघा, महसूल क्षेत्राच्या नावात बदल झालेले आहे. छत्रपती संभाजीनगर महसूल विभाग, जिल्हा धाराशिव, उपविभाग पण धाराशिव, तालुका धाराशिव आणि गाव पण धाराशिव असे नावात बदल झाले आहे. आणि ते कधी झाला आहे बदल? 16 सप्टेंबर 2023मध्ये मंत्रिमंडळ बैठकमध्ये. आणि महसुली क्षेत्राच्या नावात बदल, महसूल विभाग छत्रपती संभाजीनगर, जिल्हा पण छत्रपती संभाजीनगर, उपविभाग पण छत्रपती संभाजीनगर, तालुका छत्रपती संभाजीनगर आणि गाव पण छत्रपती संभाजीनगर असं लक्षात ठेवा. धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगर हे बदललेलं आहे पूर्ण. नेक्स्ट आहे मुख्य ठिकाण काय तर औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर. तालुके किती येतात एकूण छत्रपती संभाजीनगरमध्ये? तर 9 येतात. सोयगाव, कन्नड, सिल्लोड, वैजापूर, खुलताबाद, गंगापूर, पैठण, फुलंब्री. प्रमुख नद्या कोणत्या आहेत? तर गोदावरी ही प्रमुख नदी आहे. गोदावरी प्रमुख नदी. पूर्णा, शिवना, खाम, येळगंगा, वाघूर, खेळणा, गिरजा, अंजना इत्यादी प्रमुख नद्या आहेत. चला तर धरणे काय? महाराष्ट्रातील सर्वात मोठा गोदावरी नदीवरील बहुउद्देशीय प्रकल्प जायकवाडी हा नाथसागर पैठणजवळ आहे. तर कोणता बहुउद्देशीय प्रकल्प? जायकवाडी हा नाथसागर पैठणजवळ आहे. तर प्रमुख पिके कोणती आहेत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात? तर बाजरी, ज्वारी, करडई, ऊस, केळी, सीताफळ, पेरू हे प्रमुख फळे आणि पिके आहेत. जिल्ह्यात महत्त्वाच्या ठिकाणची माहिती बघूयात. प्रमुख पिके लक्षात ठेवा, धरणे, नद्या, तालुके लक्षात ठेवा. औरंगाबाद शहराबद्दल माहिती. औरंगाबाद शहर हे आशिया खंडातील झपाट्याने वाढणारे शहर आहे. त्याला 52 दरवाजाचे शहर असे पण म्हणतात. एक मिनिट. 52 दरवाजाचे शहर असे पण म्हणतात. बीबी का मकबरा, पानचक्की, 52 दरवाजा शहर, बीबी का मकबरा, पानचक्की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, उच्च न्यायालयाचे खंडपीठ, जल व भूमी व्यवस्थापन संस्था वाल्मी हे पण तिथेच आहे. विभागीय शिक्षण मंडळ, सिद्धार्थ उद्यान, प्राणी संग्रहालय. उद्यान कोणतं आहे? तर सिद्धार्थ उद्यान आहे. प्राणी संग्रहालय पण आहे. डॉक्टर सलीम अली तलाव आहे. विमानतळ आहे चिकलठाणा येथे. चला, इत्यादी अत्यंत आवश्यक अशी माहिती आहे जी तुम्ही लक्षात ठेवा. बाकी आपण डिटेल बघणार आहोत समोर क्वेश्चन वाईज. औरंगाबाद शहराचे जुने नाव काय होते? तर औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगरचे जुने नाव खडकी होते. आता छत्रपती संभाजीनगरचे जुने नाव विचारू शकते, जे औरंगाबाद आहे. त्याच्यामुळे हा पण क्वेश्चन नवीन लक्षात ठेवा तुम्ही. जिल्ह्यातील वेरूळ येथील कैलास लेणी प्रसिद्ध आहे. तर वेरूळ येथे कैलास लेणी प्रसिद्ध आहे. वेरूळ येथे काय आहे? तर 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे, जे घृष्णेश्वर मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. आणि हे यादवकालीन देवगिरी हा किल्ला दौलताबाद येथे आहे. तर यादवकालीन देवगिरी हा किल्ला दौलताबाद येथे आहे. खुलदाबाद येथे औरंगजेबाची कबर आहे. तर औरंगजेबाची कबर कुठे आहे? तर खुलदाबाद येथे आहे. औरंगाबाद हे नाव औरंगजेबाच्या नावावरूनच पडलेलं आहे. तर येथे खुलदाबाद येथे औरंगजेबाची कबर आहे. औरंगाबाद जिल्ह्यात म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण व खुलदाबाद तालुक्यात आहे. तर कोणत्या तालुक्यात आहे? खुलदाबाद तालुक्यात आहे म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण. औरंगाबाद शहरातून खाम ही नदी वाहते. तर कोणती नदी वाहते शहरातून? खाम नदी वाहते. सातवाहनांची राजधानी पैठण हे औरंगाबाद जिल्ह्यात आहे. तर सातवाहनांची राजधानी पैठण हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहे. पैठण येथे संत एकनाथांची समाधी आहे. तर संत एकनाथांची समाधी कुठे आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात? तर पैठण येथे. प्रसिद्ध ज्ञानेश्वर उद्यान पैठण येथे आहे. तर ज्ञानेश्वर उद्यान कुठे आहे? तर पैठण येथे आहे. संत ज्ञानेश्वराचे जन्मस्थळ आपेगाव हे पैठण तालुक्यात आहे. तर आपेगाव हे कोणाचे जन्मस्थळ आहे? तर संत ज्ञानेश्वरांचे आहे. ते कोणत्या तालुक्यात आहे? तर पैठण तालुक्यात आहे. आणि पैठण कोणत्या जिल्ह्यात येते? तर छत्रपती संभाजीनगर. असं घुमून फिरून क्वेश्चन आहे, पूर्ण लक्षात ठेवायचं. भारतातील सर्वात प्राचीन लेणी पितळखोरा आहे, कन्नड तालुक्यात आहे. तर कोणत्या तालुक्यात आहे? कन्नड तालुक्यात. गौताळा अभयारण्य औरंगाबाद व जळगाव जिल्ह्यात आहे. तर गौताळा अभयारण्य पण आहे तिथे, दोन जिल्ह्या मिळून आहे.
छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव. नेक्स्ट आहे, औरंगाबाद हे हिमरू शालीसाठी तर पैठण हे पैठणीसाठी प्रसिद्ध आहे. तर पैठण हे पैठणीसाठी आणि औरंगाबाद हे हिमरू शालीसाठी. अजिंठा लेणी वाघूर नदीकाठी आहे. तर अजिंठा लेणी कोणत्या नदीकाठी? वाघूर लेणी, वाघूर नदीकाठी आहे. तर तिथे काय आहे? अजिंठा लेणी आहे. औरंगाबाद हिमायतबाग येथे मराठवाडा कृषी विद्यापीठ अंतर्गत फळ संशोधन केंद्र आहे. तर फळ संशोधन केंद्र कुठे आहे? तर मराठवाडा कृषी विद्यापीठ अंतर्गत हिमायतबाग येथे आहे. हिमायतबाग लक्षात ठेवा. भौगोलिक माहिती बघूया. एकूण भौगोलिक क्षेत्रफळ किती आहे? 10,130,089, सॉरी, 10,13,089 चौरस किलोमीटर. 2011च्या जनगणनेनुसार एकूण लोकसंख्या 37,000, सॉरी, 37,01,282 एवढी लोकसंख्या आहे 2011च्या जनगणनेनुसार. ग्रामीण लोकसंख्या किती आहे? तर 20 लाख, सॉरी हां, ग्रामीण लोकसंख्या किती आहे? तर 20,81,112 एवढी ग्रामीण लोकसंख्या आहे. झाली ग्रामीण लोकसंख्या आणि 2011च्या जनगणनेनुसार 37,01,282 आणि भौगोलिक क्षेत्रफळ आहे 10,13,089 चौरस किलोमीटर. आणि तालुके किती आहे? तर तालुके आहे 9. एकूण गावे किती आहे? तर 1356 हे गावे आहे. एकूण ग्रामपंचायती लक्षात ठेवा 861 आहे ग्रामपंचायत. एकूण सरासरी पर्जन्यमान आहे 725.8 मिलीमीटर. नेक्स्ट आहे, जिल्ह्यातील तालुके 9 आहेत. तसेच या 9 तालुक्यामध्ये एकूण 1344 गावे आहेत. तालुके आणि पिनकोड. औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा पिनकोड नंबर काय आहे? तर 43 431001 हे औरंगाबादचं आहे, म्हणजेच संभाजीनगरचं आहे. खुलताबादचा 431109, सोयगावचा 431103, Sillod 431101, Gangapur 431107, कन्नडचा 43111, फुलंब्रीचा 431112, पैठणचा 431120, वैजापूरचा 423701. हे असं लक्षात ठेवा.
औरंगाबाद शहराची ओळख तर 52 दरवाजाचे शहर म्हणून आणि पर्यटन राजधानी म्हणून, ऐतिहासिक शतकातील राजधानी. लोकसंख्या झालं आहे, क्षेत्रफळ पण झालं आहे. स्त्रियांचे प्रमाण किती आहे? तर 924 स्त्रियांचे प्रमाण आहे प्रति हजार पुरुषांमागे. 924 हे स्त्रियांचे प्रमाण आहे पुरुषांमागे, हजार पुरुषांमागे 924 स्त्रियांचे प्रमाण आहे. RTO क्रमांक आहे 20. मलिन अंबर हे खडकी आहे. फतेह खान हे फतेहनगर म्हणून ओळखले जाणार. औरंगजेब औरंगजेबाच्या नावावरून औरंगाबाद हे नाव पडलं आहे महाराष्ट्र. आणि महाराष्ट्रात आता छत्रपती संभाजीनगर म्हणजे छत्रपती संभाजीनगर संभाजींच्या नावावरून पडले आहे. औरंगाबाद जिल्ह्याचे पोलीस आयुक्त म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर डॉक्टर निखिल गुप्ता यांची औरंगाबाद जिल्ह्याचे पोलीस आयुक्त म्हणून. 2022मध्ये औरंगाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री कोण होते? तर संदीपान भुमरे होते. खुलताबाद या तालुक्याचे जुने नाव काय होते? तर रत्नापूर होते. महाराष्ट्राच्या अद्भुत व 7 आश्चर्याच्या यादीत देवगिरी किल्ल्याचा समावेश करण्याचा घोषणा कधी करण्यात आली? तर कधी करण्यात आली? 2013मध्ये. नेक्स्ट आहे बजाज कंपनीचा रिक्षा निर्मिती प्रकल्प औरंगाबादमध्ये कोणत्या ठिकाणी आहे? तर वाळूज, तालुका गंगापूर येथे. वाळूज, तालुका गंगापूर. औरंगाबादमधील राष्ट्रीय विधी विद्यापीठाची स्थापना कोणत्या साली करण्यात आली? राष्ट्रीय विधी विद्यापीठाची स्थापना तर 2014मध्ये करण्यात आली. औरंगाबादमधील बीबी का मकबरा याची स्थापना कोणी केली? तर आझम शहा, औरंगजेबाचा मुलगा होता जो आझम शहा म्हणून होता त्याचं नाव, त्याने ह्या बीबी का मकबरा याची स्थापना केली होती. सध्याच्या औरंगाबाद शहराचे जिल्हाधिकारी कोण आहे? आस्तिक कुमार. तेच आहे की नाही कन्फर्म करून घ्याल. औरंगाबादमधील जागतिक वारसा स्थळ मिळवणारी कोणती लेणी आहे? तर एलोरा लेणी आहे जागतिक वारसा स्थळ मिळवणारी लेणी. 2011नुसार औरंगाबादमधील लिंग गुणोत्तराचे प्रमाण हे 924 आहे. आताच बघितले वरतं. जेल व भूमी व्यवस्थापन संस्था वाल्मी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहे. जेल व जलभूमी व्यवस्थापन संस्था वाल्मी ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहे. महाराष्ट्रातील 5 ज्योतिर्लिंगापैकी औरंगाबादमध्ये कोणते ज्योतिर्लिंग आहे? तर घृष्णेश्वर हे ज्योतिर्लिंग आहे औरंगाबाद घृष्णेश्वर. येथील छत्रपती संभाजीनगर शहरातील पर्वत खालीलप्रमाणे आहे. अटूर तर उंची 826, सटावून 552, अब्बासगड 671 मीटर. आणि इथे हातमाग व यंत्रमागावर रेशमी वज्रेचे नक्षीकाम उद्योगधंदे औरंगाबादमध्ये कोठे आहे? तर पैठण येथे आहे. हातमाग व यंत्रमागावर रेशीम वज्रेचे नक्षीकाम उद्योगधंदे कोठे आहे? तर पैठण येथे आहे. Videocon company TV, washing machine, fridge याचा कारखाना औरंगाबादमध्ये कुठे आहे? Videocon company TV, washing machine, fridge याचा कारखाना आहे चितेगाव येथे. नेक्स्ट आहे, भारतातील सर्वात प्राचीन लेणी कोणती आहे? तर पितळखोर लेणी आहे. ब्राझन प्लेन औरंगाबाद पितळखोर लेणी ही सर्वात प्राचीन लेणी आहे. मोगल सम्राट औरंगजेब याची कबर कोणत्या तालुक्यात आहे? तर तालुका खुलताबाद येथे आहे. संत ज्ञानेश्वर महाराजाचे जन्मस्थळ तालुका पैठणमध्ये कोठे आहे? तर आपेगाव येथे आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचे जन्मस्थळ तालुका पैठणमध्ये आपेगाव येथे. वेरूळ लेण्यांचा जागतिक वारसा स्थळाच्या यादीत युनेस्कोने केव्हा समावेश केला? तर केव्हा समावेश केला? 1983मध्ये समावेश केला. बजाज कंपनीचा रिक्षा निर्मिती प्रकल्प औरंगाबादमध्ये कोणत्या ठिकाणी? बजाज कंपनीचा रिक्षा निर्मिती प्रकल्प औरंगाबादमध्ये कुठे? तर वाळूज, तालुका गंगापूर येथे. औरंगाबादमधील राष्ट्रीय विधी विद्यापीठाची स्थापना कोणत्या साली करण्यात आली? तर 2014मध्ये करण्यात आली. औरंगाबादमध्ये बीबी का मकबरा याची स्थापना कोणी केली? आझमशाह, औरंगजेबाचा मुलगा. सध्याचे झालेले क्वेश्चन आहे. औरंगाबाद जिल्ह्याचे पोलीस आयुक्त म्हणून कोणाची निवड करण्यात आली? डॉक्टर निखिल गुप्ता यांची. 2022मध्ये औरंगाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर संदीपान भुमरे. खुलताबाद या तालुक्यात जुने नाव रत्नापूर. जुने नाव काय आहे? तर रत्नापूर आहे. महाराष्ट्रात अद्भुत व सात आश्चर्याचा देवगिरी किल्ला हा कधी समावेश करण्यात आला? तर 2013मध्ये समावेश करण्यात आला.
ऊस संशोधन केंद्र औरंगाबादमध्ये कोणत्या ठिकाणी आहे? तर वैजापूर येथे ऊस संशोधन केंद्र आहे. ऊस संशोधन केंद्र कुठे आहे? तर वैजापूर येथे आहे. वैजापूर. औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुक्याचा समावेश आहे? तर 9 तालुक्याचा समावेश आहे. औरंगाबाद या शहरामध्ये एकूण किती विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे? तर 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. 6. 2011च्या जनगणनेनुसार औरंगाबादचा साक्षरता दर किती आहे? तर 79.2% साक्षरता दर आहे, 79.2%. औरंगाबाद जिल्ह्याची स्थापना केव्हा करण्यात आली? तर 1604मध्ये मलिक अंबर याने औरंगजेब जिल्ह्याची स्थापना केली. तर कोणी केली? मलिक अंबर. औरंगाबाद शहरात जुने नाव काय आहे? तर खडकी आहे. औरंगाबाद शहराचे नामकरण करून 2022मध्ये कोणते नाव ठेवण्यात आले? तर छत्रपती संभाजीनगर हे नाव 2022मध्ये ठेवण्यात आले नामकरण करून. नेक्स्ट आहे, औरंगाबादमधील डॉक्टर आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाची स्थापना केव्हा करण्यात आली? तर केव्हा करण्यात आली मराठवाडा विद्यापीठाची स्थापना? 23 ऑगस्ट 1958मध्ये करण्यात आली. चला तरी आपलं लेक्चर संपलं आहे औरंगाबाद जिल्ह्याचं. तुम्हाला माहिती कशी वाटली प्लीज कमेंटमध्ये टाका आणि यानंतर तुम्हाला कोणत्या जिल्ह्याची माहिती पाहिजे ते पण मला सांगा, जेणेकरून मी तुम्हाला ती माहिती पुरवण्याचा प्रयत्न करेल. तो जिल्हा टाकेल मी नेक्स्ट. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत लेक्चर. चला तर भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.